तर आज आपण रिक्षेकडे असो आणि रिक्षेसाठी काहीतरी जबरदस्त वस्तू बनवून घेऊन इलो आणि एकदम भारी असा. खूप दिवस चालू आहे, पप्पांनी बनवून घेतले नाही, पप्पांका बनवून घेऊचीच होती. तर काय असा काय असा ती तुमका दाखवतो.
सिक्रेट
सिक्रेट आहे एकदम जबरदस्त.
खंय लावचा?
खंय लावचा. काय मंडळी, welcome back to our new blog. तर मंडळी, आज तुमच्याकडे सरप्राईज असा जरा. भरपूर कमेंट होते, दाखव दाखव दाखव, आणि जास्त वेळ दाखव पण मिळाक नाही. तर काय आहे स्पेशल?
खूप दिवसांनी आजी गेली आहे.
ही बघा आमची आजी बऱ्याच दिवसानंतर इल्लेली असा घराकडे. तुम्ही पहिल्यांदाच असे ब्लॉगमध्ये बघित असतालात काय आई?
हा.
आणि मागच्या टायमाक चतुर्थीत गेलेलो आणि त्याच्यानंतर एकदा गेलेलो मावशे बरोबर, तेव्हा एकदा भेट झाली. पण आज घराकडे आहे आजी, तर खूप जणांची इच्छा होती बघूची.
जत्रे गेलेली.
हा, जत्रे गेलेली आजी. तर आमका पण भारी वाटता एकदम.
तर आता जाऊचा, पावशे स्वामी समर्थांची पालखी येतली, थंयसर जाऊचा.
आणि आता आई रेडी आहे म्हणजे?
मी रेडी म्हणजे तयार नाही, दुपारी गेले 3 वाजता, तर आता येईल हळदी कुंकू होता. तर 5 मिनिटं झाली दिल्या. आजचं काय काय आणलंय का दाखवतोय.
आजचा ह्या साईडीक असा.
ह्या ह्या पण इलेला, ह्या नारळ आजीन वाटलेला, ह्या मावशीन वाटल्या.
ह्या आता आजी घेऊन इली येताना ही दोन वाना.
लाडू आज पण साबण, आज साबण कितके तरी आहेत. सरगम, साखर, ह्यो काय लाईन टाईड सारखं दिसता, ह्यो पण तसलोच हा. सूर्या व्हील चाय पिऊक आज बघा साखर हा, पावडर हा, चाय पिऊक कप असा.
चायचो कप.
ह्या भांडा ह्या मस्त हा. अजून काय, निरमा, अगरबत्ती, अजून निरमाचा एक पॅकेट, चायची पावडर, अगरबत्ती.
बास्केट भरला आज.
लक्स, परत टाईट रिन, तरी अजून थोडी हत उद्या असं परत सरगम. ह्यो एक सरगम लाईन झाला. आणि मेन म्हणजे काय, आज मिळालं काय, पंढरपूरची प्रसादी.
वा, ह्याच्यासाठी भाग्य लागता प्रसादी मिळाक.
हा, पंढरपूरची प्रसादी मिळाली. तर सावित्री त्याची आई आणि गेलेली ना.
हा, आजचा दिवस आहे भारी हा, गुरुवार.
गुरुवार आहे. खरं तर दुपारी माका स्वामी समर्थांच्या मठात जायचं, आता जावक मिळाक नाही, पण आज देवाचा प्रसाद मिळाला.
आजी दी.
हे कोण आहे? राहणार
आणा तो ये मरे.
आणा प्रसाद धरा.
या ना.
लागतं काय? काय रे लागतं कित्या?
पप्पा सुद्धा आत्ताच इल्लेले असो जस्ट. आणि आज सांगूच्या आधी खाऊक घेऊन इले, नाहीतर आम्हाला सांगूचा लागता.
आणि आज पप्पान काय काय आणलं बघा. अगरबत्ती देवा.
अगरबत्ती तर खूपच आता विषय येत नाही.
गाठी आणि ओंकारच्या आवडीची चकली.
चकली.
सोडो.
पप्पांच्या आवडीचा.
आणि दूध पिशवी.
अरे एक नंबर. आणि सरप्राईज सरप्राईज, आणखी जबरदस्त गोष्ट दाखवते. एक रिक्षाशी निगडीत असा, एकदम जबरदस्तच असा. या गोष्टीसाठी खूप दिवस वाट बघी होतो. रिक्षासाठी बनवून घेतलेली गोष्ट काय असा आईच्या हातात हा, हे बघा.
मस्त. पप्पाचा खूप दिवस चाललेला.
पाठी लावून घेऊची हा. हे बघा, आता अजून एक ओळख रिक्षासाठी वेगळी. ह्या नाव बघितलं मला सांगतेले आता.
दीपिका. भारीच.
मस्त ना?
ते बघल्याने रिक्षे का आरडतात मागे आमचे होतो डॉक्टर.
हो.
आरडत होते.
ओळखतात लोक आता, गाडी ओळखतात पटकन.
डॉक्टर होते, डॉक्टर आम्ही कधी जाऊया डॉक्टरकडे? उद्या जाऊया नाही तर संध्याकाळी.
शुगर कमी झाली.
80 असा कालच्या बुधवारी.
180.
हो.
हे बघा, पाठीसाठी एवढं खर्च येईल काय बाप्पा? होय ना?
तपासले.
450 रुपये.
450 रुपये.
म्हणजे 500, 525 रुपये खर्च.
शनिवार बुधवारी नाही, शनिवार.
525 रुपये.
सकाळ ह्याच्या नावा आता पैशात काय विचारू नको.
मस्त ना ना? बरी वाटतं ना? तरी खैसर येतली तुमका दाखवते. माहिती नाही मला, त्यांना माहिती आहे, सांगूची काही गरज नाही, पण माहिती नाही त्यांच्यासाठी. थोडे येतली इकडे. मस्त वाटतली ना?
एक नंबर.
एकच नंबर. ठेवूया आता घरात. तर अशा प्रकारे होती वस्तू आजची आणि एकदम जबरदस्त असा. तर आम्ही चाललो कुडा असा, बाबू मी आणि आना जातो, त्याच्यासाठी आना इल्लेलो असा. तर आना वडे असं बघा फोनवर बोलता. Hi guys. तर चला निघूया कुडाच्या दिशेन आणि थोडेच जाऊन भेटते तुमका. काम वगैरे आपलं करूया आणि बाकीचो काय प्रोग्राम असा तो दिसतलोच तुमका. काम वगैरे मंडळी झालेला असा आमचा आणि आम्ही इलो अभिषेक हॉटेल कुडामध्ये, जरा पेटपूजा पण करूया. जाऊया आतमध्ये.
तुमका भेटतंय अनाच्या इकडे. तर अनाच्या घराकडे इलो, अनाक ड्रॉप केलो. जरा गडबड झाली, नंतर सांगते काय ती. तर आता टाइम झाला भरपूर, निघतो घराक. वाटेतलो प्रवास जरा स्किप केलो, रात्र असल्यामुळे. अशी क्वालिटी येता, बघू शकताय. चला ना.
चला.
Bye bye.
Bye bye.
चला, आता भेटते डायरेक्ट घराकडे. फायनली पोहोचलो घरी. आणि गडबड अशी झालेली मंडळी की जाताना अनाच्या गाडीचा टायर झालाय पंक्चर. सो गाडी पंक्चर आहे, हीच एक गडबड झालेली, त्याच्यामुळे आम्हाला कुडाळला जायला झाला उशीर. आणि पप्पा आणि तरी अजून आलेले नाहीत. दिव्या, काय करतो? हा, तुका काहीतरी घेऊन इलय बघ, जबरदस्त. नर तर दिव्यासाठी आपण घेऊन इलेलो पार्सल. आणि दिव्या जेवकत बसले, जेवक बसलेलो.
जेवण झाला.
झाला?
होता, हो.
ओ my God, आता काय करायचा? सो टाइम एवढं झालो हे बघा म्हणजे घराकडे येईपर्यंत. आता आई आणि बघूया किती वाजता येतात. घड्याळ रोजच्या सारख्या स्विच ऑफच झाला आपला. कोण, आई आणि? होय ना? ओके. अशा प्रकारे आपण घराकडे तरी इल्लेले असो. आणि संध्याकाळी जरा गडबडच झाली मगाशी बाहेर पडायच्या टायमाक. गाडी पंक्चर झाली, पंप मिळाक तयार नाही. पंप भेटलो, हवा मारून बघितलो तर आतमध्ये काय हवा, मतलब कुडापर्यंत तरी गाडी जायत, पण कुडापर्यंत काय गाडी जाऊकच नाही, म्हणजे आतमध्ये खिळो घुसलो, तर त्याच्यामुळे सगळी गडबड झाली. आता बघूया उद्या पंक्चर काढून घेऊ गई. पंक्चरवाल्यांचा नंबर तर भेटलो, कॉल केलंय, पण त्यांनी काय कॉल उचलूक नाही. तर सकाळी उचलून बघूया. आता अनाची गडबड झाली आहे, कामावरती जाऊची. तो आता तर सोडलो कुडामध्ये आणि आम्ही घरात इलो. तर आता काय नाही, आता करते मस्तपैकी ब्लॉग एंड. आणि दुसरी गोष्ट तर उद्या 26 जानेवारी असं म्हणजे त्या दिवशी तुम्ही बघताय, तर तुमका सगळ्यांका एवढ्यातच शुभेच्छा देते आणि करूया मस्त ब्लॉग एंड. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.